नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण टी परीक्षिका काढण्याच्या दृष्टीने स्वाधीनता मात्रा ही जी संकल्पना आहे ती समजून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण टी परीक्षिका काढण्याच्या दृष्टीने अजून एक जी महत्त्वाची संकल्पना आहे ती म्हणजे सार्थकता स्तर किंवा त्याला विश्वास स्तर असंही म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याला Significance Level असं म्हटलं जातं. कारण तुम्हाला टी परीक्षिका काढायची ज्यावेळेला असते, ज्यावेळेस तुम्हाला प्राप्त टी येतो किंवा तुमचा कॅल्क्युलेटेड टी जो येतो, तर त्यावेळेला तुम्हाला जे कम्पेअर करायचं असतं टेबलच्या अनुषंगाने, तर तुम्हाला हा सार्थकता स्तर हा काढायचा असतो. तर ती नेमकी काय संकल्पना आहे हे आपण आजच्या भागात समजून घेऊया. आता हे विश्वास स्तर किंवा सार्थकता स्तर म्हणजे नेमकं काय, की ज्या वेळेला आपण नमुना निवडत असतो किंवा तुम्ही आपण सॅम्पल जे आहे तर निवडलेल्या सॅम्पलकडून तुम्ही काहीतरी माहिती ही जमा करत असतात. परंतु बऱ्याच वेळेला असं होत असतं की जनसंख्येतून ज्या वेळेला तुम्ही सॅम्पल निवडत असतात तर जनसंख्येचे जे काही एक विशिष्ट प्रकारचे त्यांनी संकल्पना ज्या असतात किंवा त्या अनुषंगाने जे प्रतिनिधित्व करणं गरजेचं असतं ते करत नसल्याची कधीतरी शक्यता आपल्याला काय होत असते याच्यातून दर्शवली जात असते किंवा निदर्शनास आपल्याला येत असते आणि त्यावेळेला आपल्याला सार्थकता स्तर काढणं अतिशय महत्त्वाचं असतं. शिवाय सार्थकता पातळी जेवढी तुमची कमी असते तेवढेच तुमचे निकाल जे आहे ते अधिक आत्मविश्वास देतात असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. त्याच पद्धतीने ज्या वेळेला शैक्षणिक संशोधनाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर जास्तीत जास्त वापरली जाणारी ही जी सार्थकता स्तर असते किंवा Significance Level जी असते ती 0.05 आणि 0.01 अशा पद्धतीच्या दोन पातळ्या असतात. आणि जनरली आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च ज्या वेळेला करत असतो तर त्यावेळेला आपल्याला 0.01 लेव्हल आणि जनरली इतर जे काही सर्वे टाईप जे काही रिसर्च असतात तर आपण 0.05 लेव्हलपर्यंत आपण चेक करू शकतो. परंतु तुम्हाला जर अधिक माहिती चांगल्या पद्धतीने हवी असेल तर तुम्ही दोन्ही लेव्हल म्हणजे एकदा एका लेव्हलला तुमची माहिती आली की नॅचरली तुम्हाला म्हणजे 0.01ला जर तुमचं ऑलरेडी ते आले कॅल्क्युलेटेड टी आणि त्याचं ज्यावेळी कम्पॅरिझन मॅच होत असतं तर त्यावेळेला नॅचरली तो 0.05 लेव्हललाही आलेला असतो. परंतु आपल्याला ती माहिती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या दोन पातळ्या आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग आता ही 0.05 किंवा 0.05 लेव्हल जी आहे ही नेमकी काय आहे, तर ज्या वेळेला आपण 100 वेळेला समजा तुम्ही एखादा प्रयोग केला किंवा एखादी चाचणी घेतली आणि त्या चाचणी घेतल्यानंतर 95 वेळेला तुमच्या त्या चाचणीचे जे काही निकाल आहे ते जवळपास कुठेतरी सारखे येतात आणि हार्डली 5-1% निकाल जो आहे ते तुमच्या 100 वेळेला केलेल्या प्रयोगानंतर तुम्हाला जाणवतं की 5% कुठेतरी त्रुटी जाणवते. तर ती लेव्हल म्हणजे काय आहे, 0.05 स्तर किंवा 0.05 लेव्हल. आणि मग 0.01 लेव्हल म्हणजे काय की सेम तुम्ही 100 वेळेला ज्या वेळेला एखादी टेस्ट इम्प्लिमेंट करतात किंवा त्याचे रिझल्ट तुम्ही करतात किंवा प्रयोग तुम्ही करत असतात तर 99 वेळेला तुमचे जे काही येणारे निकाल असतात किंवा जे काही तुमचे नंबर्स असतात तर ते जवळपास काय असतात, सारखेच असतात. एखादा टक्का कुठेतरी त्रुटी आलेली आढळते, म्हणून आपण त्या लेव्हलला काय म्हणत असतो, 0.01 असं त्याला म्हटलं जात असतं. मग आता हे 0.0 लेव्हल जी आहे तर लोकसंख्येचे ज्या वेळेला तुम्ही 100 नमुने किंवा आपण म्हणूया की समजा तुम्ही सॅम्पल जे आहे ते एकूण 100 घेतलेले आहेत आणि त्यापैकी 95 जे सॅम्पल आहेत तुमच्या रिसर्चच्या दृष्टिकोनातून घेतलेले, तर त्या बाबतीत कमाल त्रुटी येऊ शकेल हे सांगणं म्हणजे काय आहे, 0.0 लेव्हल आहे असं आपण म्हणत असतो. म्हणजेच काय की जे तुम्ही सॅम्पल निवडलेलं असतं तर त्या आलेल्या त्याच्या अनुषंगाने आलेले जी काही माहिती असते, सांख्यिकीय माहिती, तर त्याचं मध्यमान जे आलेलं असतं ते स्वीकार्य क्षेत्रात असण्याची शक्यता जवळपास 95% असते आणि क्रांती क्षेत्र म्हणजे त्याला क्रिटिकल रिजन असं म्हटलं जातं, त्या क्षेत्रामध्ये येण्याची संभाव्यता 5% असते असं काय केलं जातं, म्हटलं जातं. आणि तेच त्या वाईस वर्सा जर आपण विचार केला तर 0.01 जो काही स्तर आहे तर सेम तुम्ही या पद्धतीने केल्यानंतर 99% जे आहे की तुम्हाला ते मध्यमान जे आहे त्याचं स्वीकार्य असण्याची क्षेत्रात असण्याची संभाव्यता जी आहे ती 99% आहे आणि क्रांती क्षेत्र म्हणजे क्रिटिकल रिजनमध्ये असण्याची शक्यता काय आहे, 1% आहे असं ते म्हटलं जातं. मग आता 0.05 आणि 0.01 लेव्हल जी आहे तर आपण या व्हिडिओच्या म्हणजे या व्हिडिओच्या अगोदर आपण काही माहिती जी बघितली होती, तुम्हाला प्रसामान्य वक्र ज्यावेळेला आपण शिकलो आहोत तर त्या प्रसामान्य वक्रामध्ये तुम्हाला या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या लक्षात येतील की सर्वसाधारणतः मध्यमानापासून 1.96 सिग्मा अंतराच्या बाहेर ज्यावेळेला 5% क्षेत्र असतं त्यावेळेला आपण 0.05 आणि त्यानंतर मग 0.01 लेवल अशा पद्धतीची ती विश्वास मर्यादा किंवा विश्वासांतर जे आहे हे आपल्याला काय केलं जातं, दर्शवलं जातं. त्याच पद्धतीने 0.01 लेवल हे त्याच पद्धतीने आपण बघू शकतो आहोत. म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला प्रसामान्य वक्र ज्यावेळेस तुम्ही शिकलेला आहात तर त्या माध्यमातून जो काही वक्र आहे त्यामध्ये ज्या काही बाबी दाखवलेल्या आहेत तुम्हाला ते लक्षात येईल. ते एकदा तुम्ही अभ्यासलं की तुमच्या अधिकच लक्षात येईल.
मग आता tvalue ज्यावेळेला तुम्हाला काढायची असते तर त्यावेळेला टी टेबल जो आहे त्याच्यातून तुम्हाला कॅल्क्युलेटेड टी आणि टेबल व्हॅल्यू जी आहे टीची ती तुम्हाला कम्पेअर करायची असते आणि त्याच्यानुसार मग आपण परिकल्पना जे आहेत ते स्वीकारतो किंवा नाकारतो किंवा त्याचा त्याग करतो. या बाबी आपल्याला काय कराव्या लागतात, लक्षात घ्याव्या लागतात. मग आता 0.05 स्तर जे आहे तर साधारणतः आपला DF, आपण मागच्या व्हिडिओमध्ये DF पण शिकलो, बरोबर आहे की नाही, डिग्री ऑफ फ्रीडम. मग डिग्री ऑफ फ्रीडम कॅल्क्युलेट केल्यानंतर आलेले tvalue आणि कॅल्क्युलेटेड टेबल tvalue ही जी आहे 0.05 लेव्हल आणि तुमची 0.01 लेव्हलला आपण काय करायची आहे, चेक करायची आहे. म्हणजे तुमचा DF किती दिलेला आहे, आता इथे 1 पासून n number पर्यंतचे दिलेले आहे, त्यामध्ये आपली ज्या वेळेला जी व्हॅल्यू येत असेल डिग्री ऑफ फ्रीडमची त्यानुसार आपण 0.01 लेव्हल आणि 0.05 लेव्हल जी आहे ती काय करू शकतो, चेक करू शकतो. आणि त्या अनुषंगाने मग आपल्याला परिकल्पना जी आहे ती स्वीकारायची की नाकारायची या दोन्ही बाबी ज्या आहेत त्या आपल्याला काय करता येतात, लक्षात घेता येतात. अशा रीतीने मित्रांनो आता आपण tvalue काढण्याच्या अनुषंगाने विश्वास स्तर जे आहे किंवा सार्थकता स्तर जे आहे 0.05 आणि 0.01 हे दोन लेव्हल नेमक्या काय आहे ते आता आपण काय केलेलं आहे, समजून घेतलेलं आहे. पुढील भागात आपण tvalue काढण्यासाठी कशा कोणकोणत्या टप्प्याने आपल्याला जावं लागतं या बाबींची माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.